असे काही पेशंट्स आणि असे काही डॉक्टर्स यांचे किस्से आपण पाहूया की एकदा एक जाड व्यक्ती डॉक्टरांच्या केबिनमध्ये आला. मग डॉक्टरांनी त्यांना विचारलं की तुमचं वजन किती आहे? ते म्हणाले, "डॉक्टर साहेब, चष्मा घालून माझं वजन आहे 90 किलो." मग डॉक्टर म्हणाले, चष्मा काढून किती आहे मग तुमचं वजन? तर ते म्हणाले, चष्मा काढल्यावर मला वजन दिसतच नाही ना. अशा प्रकारचे काही पेशंट. आता डॉक्टर कशा प्रकारचे असतात पहा. डॉक्टरांनी औषधं लिहून चिठ्ठी एका पेशंटला दिली. ती चिठ्ठी पाहिल्यानंतर पेशंटनं बारकाईनं पाहिलं की खालचं औषध, त्याच्यावरचं, त्याच्यावरचं, हे सगळं थोडं ओळखू, पण एकदम नंबर एकचं औषध त्यांना कळे ना. मग त्यांनी विचारलं की डॉक्टर साहेब, हे जे औषध आहे हे कोणतं औषध आहे, कशाबद्दल आहे? तर डॉक्टर म्हणाले, अहो ते औषध नाही, माझा पेन चालतो का चालत नाही का हे चालवून बघण्याकरता मी ते थोडंसं लिहिलेली आहे.